एक वेळेस नाही, चार वेळेस नदी फुटली, प्रवाहाच्या बाहेर गेली, काही उरलं नाही, सगळं खरडून गेलेले.
मी सध्या आहे beed तालुक्यातील हिरापूर अ, गावामधील जी सिंदफणा नदी आहे, जी शिरूर तालुक्यातून अ, beed जिल्ह्यामध्ये अ, तिचा प्रवाह असतो, प्रवास असतो आणि ती अ, नदी माजलगावच्या धरणामध्ये जाऊन अ, विसावा घेते आणि त्याचा विसर्ग तिथे होतो. अ, या सिंदफणा नदीला आता अ, जो पूर आलेला आहे, जो ही नदी आता दुथडी भरून वाहते आणि हिची अ, जी अ, परिस्थिती सध्या आपण पाहतोय की ही नदी सध्या अ, पूर परिस्थितीमध्ये आहे आणि हिचा अ, प्रवाह ही पात्र सोडून सध्या ही नदी वाहते आहे आणि या नदीच्या आजूबाजूची जी शेती आहे ही अक्षरशः आता पाण्याखाली गेलेली आपल्याला पाहायला मिळते. इथे अ, सोयाबीन असेल, कापूस असेल, अ, उडीद असेल, मूग असेल, तूर असेल, अनेक जे शेती पिता पीक आहेत, जे पारंपरिक आहेत, हे सध्या पाण्याखाली आले आलेले आहेत आणि याच पुरामुळे आता अ, या परिसरातील आणि beed जिल्ह्यातील शेतकरी सध्या हवालदिल झालेले आहेत. या परिसरातील काही शेतकरी आपल्यासोबत आहेत. काय परिस्थिती आहे अ, शेतीची आणि काय नाही हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ. काय तुमच्या इथं या सिंदफणामुळे आणि जो पाऊस झाला आहे, अ, पडतोय सध्या, हा थांबायचं नाव घेत नाही, यामुळे शेतीचं काय नुकसान झालेलं आहे?
शेतीचं प- श- सिंदफण्याच्या पाण्यामुळे दोन्ही साईडकडून इकडे जवळजवळ एक किलोमीटर, इकडे एक पाचशे मीटरपर्यंत दोन्ही साईडनी जे सिंदफण्याच्या स एकदम लागण बाजू आहेत की त्यांचे खांदोखांदू जमिनी संपूर्ण गेल्या, पिकं गेले, सो- सोयाबीन गेली, कापूस गेला, ऊस गेला आणि अशी परिस्थिती झाली आहे की ती जमीन दुरुस्त करण्यासाठी जे खर्च लागणार आहे हे पाच हजार, चार हजार, दहा हजार हे काही पुरणारे पैसे नाही, तोकडे होणारे पैसे येतं. त्यामुळं कमीत कमी शासनाने त्याच्यासाठी मोठी तरतूद करावी. जसं पंजाब सरकारने पन्नास हजार रुपयाची हेक्टरी मदत जाहीर केली, तशी महाराष्ट्र शासनाने सुद्धा पन्नास हजार रुपयाची मदत शेतकऱ्याला जाहीर करावी, अशी शेतकऱ्याची आमची इच्छा आहे.
काल परवा अजित पवार beed जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते, तुमच्या इकडे देखील आले असतील, पाहणी केली असेल. त्यावेळेस त्यांनी जी घोषणा केली होती की अ, ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे प्रचंड अशा प्रमाणामध्ये, त्यांना तात्काळ जी मदत द्यायची होती पाच हजार रुपयांनी, जे काही राशन मार्फत जे अन्नधान्य असेल, अ, जे घरगुती लागणारं धान्य असेल, हे देण्याचं त्यांनी आश्वासन दिलं होतं. हे तुमच्यापर्यंत मिळालंय का?
आणखीन तर आमच्यापर्यंत मदत काही आलेली नाही, पाच हजार बी नाही आणि राशन बी नाही. हिरापूरपर्यंत तर कमीत कमी आणखीन पोहोचलेलं नाही.
तुमच्या इथे पंचनामे झालेत?
पंचनामे कुठं झाले कधी, एक पहिले एक दिवस दोन दिवस केले, नंतर पुन्हा कोणी आलेलं नाही, पंचनाम्याला नाही, काही नाही काही.
काय बाबा परिस्थिती आहे तुमच्याकडली आणि अ, कसं अ, सध्या शेतीचं पिकाचं नुकसान झालेलं आहे, काय परिस्थिती आहे?
शेतीचं अतोनात नुकसान झालेले. एक वेळेस नाही, चार वेळेस नदी फुटली, प्रवाहाच्या बाहेर गेले. मागच्या सोमवारी गेली, रविवारी गेले, अतोनात असं शेतीचं नुकसान झालेले. ऊस, कापूस, सोयाबीन, काय जे पीक असते न दोन्ही साईडच्या बाजूने एक एक किलोमीटरचा भाग काही उरलं नाही, सगळं खरडून गेलेले. शासनाला एवढीच अपेक्षा आहे की हेक्टरी कमीत कमी खरडून गेले, त्यांचं नुकसान झालं, कमीत कमी पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्यावी शासनाने. आणि जे काही लोकांचे पाणी गेले, ते घरं पडले, त्यांना मदत करावी, एवढंच शासनाला सांगू इच्छितो.
एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे सरकार म्हणतंय की त्यांच्या निकषाप्रमाणे आम्ही मदत करू आणि त्या पद्धतीने जर मदत केली तर पुरेशी आहे का?
एन डी आर एफची किती मदत आहे, काय क- काय आम्हाला माहीत नाही, ते किती क- कसं आहे, त्याचे निकष कसे आहेत काय आम- माहीत नाही शेतकऱ्याला आम्हाला.
आठ साडेआठ हजार रुपये काहीतरी निकष.
नाही नाही, हे आठ साडेआठ हजार रुपये काहीच होणार नाही, ते किरकोळ म्हणजे काहीच होणार नाही. त्याने एका पिशवीचा सुद्धा दाम, अं, दोन चार पिशव्या सुद्धा दाम निघत नाही. आठ साडेआठ काय त्याचा खुरपण खर्च, खत, अ, बा- त्याचं आता बारा महिने काय करायचं आणि कसं खर्चायचं आणि कसं राहायचं आणि कसं खायचं, कोणाचे लग्न आहे, कोणाचं काय.
लागवडीचा खर्च निघत नाही.
आज कमीत कमी आम्ही पाच वर्ष मागं गेलेलो होते, पाच वर्ष आम्हाला सुधारणार नाही ह्याच्या ह्या पूर पूर परिस्थितीमुळे पाच वर्षाने आम्ही मागं गेलेलो.
तुमचा तुमचा काय व्यवसाय आहे आणि काय व्यवसाय करता आणखीन शेती सोडता आणखीन काय उद्योग आहे?
माझा व्यवसाय काय नाही, शेती आहे माझ्याकडं, कापूस ऊस आहे माझ्याकडे, दुसरा काही व्यवसाय नाही माझ्याकडे, कुठलं उत्पन्न नाही, काही नाही, कोणता व्यवसाय नाही, शेतीवर अवलंबून आहे सगळं माझं कुटुंब.
मग आता हे पीक तर वायाला गेलंय, मग काय करणार?
आता काय इलाज नाही, ते शासनाच्या भरोश्यावर आहे आम्ही. आता शासन काय करते काय नाही त्याच्या भरोश्यावर आहे आम्ही.
काय परिस्थिती आहे तुमच्या गावातली आणि कशा पद्धतीचा पाऊस पडलाय? सिंदफणाला पूर परिस्थिती आहे आणि शेतातले जे पीक आहेत ते काही हाताला लागेल का?
साहेब, हाताला काहीच लागणार नाही, कारण हा सिंदफणा काठ पूर्णपणे दोन्ही बाजूने एक एक किलोमीटरपर्यंत खरडून गेलेला आहे. त्यामुळं पूर्णतः नुकसान झालेलं आहे. म्हणजे नुकसान म्हणजे शिल्लकच काही राहिलेलं नाही. त्यामुळं खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. त्यामुळं शासनानं आमच्या शेतकरी बापाला या आत्ताच्या माध्यमातून जे समजा आसमानी संकट जे पडलेलं आहे, तर हे देवाभाऊच्या सरकारनं खऱ्या अर्थानं आसू पुसण्याचं काम या ठिकाणी शेतकरी बापाला माझ्या केलं पाहिजे. खरंच उभा राहण्याची ही योग्य वेळ आहे.
devendra fadnavis यांनी निवडणुकीमध्ये घोषणा केली होती त्यांच्या सरकारमधील लोकांनी आणि त्यांनी की आम्ही कर्जमाफी करू, पण ती अद्याप झालेली नाही. पण ही वेळ आहे का?
ही साहेब एकदम योग्य वेळ आहे, कारण माझ्या वडील असतील किंवा आजोबा असतील, हे आमची चर्चा झाली की ते म्हणले की एवढा पूर सिंदफणा नदी काठचा कधीही आम्ही बघितलेला नाही, कारण याच्या पंच्याहत्तर वर्ष अगोदर तरी माझ्या आजोबांनी देखील एवढा मोठा पूर बघितलेला नाही. त्यामुळं न भूतो न भविष्यती एवढा आपल्या मराठवाड्यावर दुष्काळ जो दुष्काळ असतो तो एकदम असा ओला दुष्काळ जाहीर करण्याची ही योग्य वेळ आहे.
हे होते हिरापूर गावामधील शेतकरी आणि यांचा प्रश्न आहे की आता जो उदरनिर्वाहाचं साधन होतं, जी शेती होती, ही आता उद्ध्वस्त झालेली आहे आणि या उद्ध्वस्त झालेल्या शेतीमधून आता सरकारने आमचं आमचं घर आम्हाला उभा करण्याची साठी मदत करावी आणि ती मदत लवकरात लवकर द्यावी, एकरी पन्नास हजार रुपयाची मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. लोकसेवासाठी दीपक जाधव, beed.